आणि आतमध्ये जायची रिस्क आपल्याला खरं तर घ्यायची नाही आहे, परंतु तरीही आपण आज जाऊन बॅटरी चालू आहे तुझी?
करून या.
लय आत रे,
लय मोठे.
बघितलं का ते किती लांब आहे? त्या दगडापासून टर्न आहे त्याला. आणि
सरळ आहे.
केवढं मोठं भुयार आहे हे, तुम्ही विचार पण नाही करू शकत. हे बघा, ते समोर दगड दिसतात ना, त्या दगडापासून डाव्या साईडला टर्न गेलेला आहे त्या भुयाराचा. तर हे इतकं मोठं भुयार आहे. हे बघा, हे समोर जे दगड आहेत ना खाली पडलेले, हे जे दगड आहेत ना, हे इथनं असा टर्न गेला आहे आतमध्ये, फार सरळ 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 असं सरळ आहे फार आतमध्ये. हे खूप मोठं आणि खूप आतमध्ये भुयार आहे. आणि माझा अख्खा आवाज आत घुमतोय, ह्याचा अर्थ आतमध्ये रूम आहे कुठली तरी मोठी. खूप मोठं असं भुयार आपल्याला पाहायला भेटलंय. चौथ्या भुयारापाशी आलोय आपण. तर जेवढं जाता येईल जरा तेवढं जायचा प्रयत्न करू आपण. तुंग किल्ल्यावरील ह्या अपरिचित गुहा आणि ह्या भुयार आत्तापर्यंत कोणीच दाखवलेल्या नाही आहेत, त्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच दाखवत आहोत. चला, इथपर्यंत आलोय आणि पुढं पाणी झालंय, त्याच्यामुळे आपल्याला जाता येणार नाही पुढं. मित्रांनो, इथं आम्हाला आहे ना भयंकर अशा काही जंगली प्राण्यांचे अस्तित्व असल्याचे काही अवशेष मिळाले आहेत, त्यांचे ठसेसुद्धा मिळालेत. आणि गावामधले लोकंसुद्धा इथं आपल्यासोबत यायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे इथं येताना तुम्ही विचारपूर्वकच या. आपल्यासोबत अनुभवी आपला दत्ताभाऊ आहे, तर त्याचंही असं म्हणणं आहे की इथं तुमच्यासोबत काहीतरी हत्यार असल्याशिवाय येणं खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं जेव्हा केव्हा याल त्यावेळेस विचार करून या. जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरचं स्वागत करतो. आत्ता आपण आलो आहे तुंग किल्ल्याला, तुंग किल्ला पाहायला. आता हा असा रोड आहे आणि हा माझ्या पाठीमागं दिसतो तो तुंग किल्ला आहे. हे किल्ल्याच्या पायथ्यालाच एक हनुमान मंदिर आहे. हे बाहेर समोर मंदिर आहे आणि या साईडने रोड सरळ वरती किल्ल्यावरती जातो. दुर्मिळ अशी मूर्ती आहे मारुतीरायाची. हे गडाच्या पायथ्यालाच आपल्याला पाहायला भेटते मूर्ती. आणि समोर बाहेर येते हे पार्किंग आहे.
गडावरती जाण्यापूर्वी हे फोटो नक्की काढा आणि इथं माहिती दिली आहे सर्पमित्रांची, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, ते सुद्धा सोबत ठेवा.
हे किल्ल्याच्या पायथ्याला काही विरगळ पाहायला भेटतात आपल्याला. आणि ह्या विरगळाच्या इकडे ह्या साईडने आपल्याला वरती किल्ल्यावरती जायचं आहे. हे बघा, समोर मोरगिरी किल्ला आहे. सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य त्यांनी केलेलं आहे काम दुर्ग संवर्धनाचं. आणि इथं आपल्याला मारुतीरायाची आणखीन एक कोरीव अशी मूर्ती पाहायला भेटते. आणि त्याच्या शेजारी आहे बघा, तोडफोड झाली त्या मूर्तीची, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. इथं बघा कशा कोरीव पायऱ्या आहेत दगडामध्ये. मोरगिरी किल्ला, इकडं पवना धरण आणि हा समोर तुंग किल्ला, माफ करा तिकोना किल्ला. आणि आपल्याला इकडनं जायचं आहे आता वरती. बघा, ह्या रोडने असं आपण चालत आलो ना वरती की इथं दोन रोड येतात. इथं एक बसण्यासाठी जागा केलेली आहे आणि इथं एक पाण्याचं टाक आहे. तर ह्या साईडला किल्ला आहे मेन, आणि त्याच्या ह्या साईडला एक रोड जातो जिकडं चार खांबे पाण्याचं टाक आहे आणि अजून एक दोन टाके आहेत पाण्याची. फक्त रोड जरा रिस्की आहे ह्या साईडचा. तर आता आपण ती टाकी पहिले जाऊन पाहू आणि मग नंतर या साईडने जाऊ किल्ल्यावरती.
इथून सरळ खाली आहे डायरेक्ट. आणि हा कडा पण बघा कसा पडायला आलाय. आलोय आपण त्या टाक्याच्या जवळ. बघा, हे ते चार खांबे पाण्याचा टाका. हे बघा, काका ज्या साईडने येतात ना तिकडे गेलो होतो आपण, चार खांबी पाण्याचा टाका पाहिलं ते. आणि आता या साईडने आपण किल्ल्यावरती जाणार आहे. तर इथं वरचं एक टाकं पाहू इथं. हे बघा इथं. आणि ह्या साईडने आपल्याला आता किल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला महादरवाजा लागेल. हे बघा, पहिल्या प्रवेशद्वारापाशी आलोय आपण. महादरवाजा म्हणायला हरकत नाही. पूर्ण गोमुखी आकाराचा आहे हा. आतनं दाखवतो तुम्हाला. हा बघा, या मुख्य दरवाजापासून आलो ना आपण आतमध्ये की हा असा गोमुखी इथं वरती एक दरवाजा आहे, त्या दरवाजापाशी जातो आपण. आणि त्याच्या ह्या साईडला कडेलोट पॉईंट आहे, जिथनं कडेलोट केला जायचा. रोड थोडा रिस्की आहे. हा समोर पॉईंट आहे तो कडेलोटचा, तर आता आपण तो जाऊन पाहू.
हे बघा कशा दोऱ्या केल्यात धरण्यासाठी. हे बघा, पूर्ण ह्याला सगळं असं वळून गेलं, कारण पूर्ण खाली आहे सगळं, त्याच्यासाठी या दोऱ्या केल्यात. इथनं आलो आपण असं असं चालत आणि इथं एक पाण्याचं टाकं पूर्णपणे नाहीसं झालेलं आणि इकडं समोर तो बुरुज. हे बघा, हा समोर कडेलोट पॉईंट आहे आणि इथं वाडा आहे बघा. आणि इथं गड संवर्धनाचं कार्य चालू होणार आहे. सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी महाराष्ट्रामध्ये गड किल्ल्यांसाठी खूप मोठं कार्य करत आहे, चालू आहे त्यांचं कार्य. तर हे सुद्धा त्यांच्या वतीनेच चालू आहे. तर आपल्याला जायचं आहे त्या झेंड्यापाशी. इथून आलो होतो आपण वरती आणि आता इकडे जायचं आपल्याला किल्ल्यावरती. जीबी रचनेचा हनुमान द्वार आणि त्याच्याच पाठीमागे या बोर्डाच्या मारुती रायाची मूर्ती आहे. हा तो द्वार. हे बघा, ह्या हनुमान द्वारपासून आपण वरती आलो आणि त्याच्या ह्या साईडला आपल्याला काही वाडे आणि बाजारपेठा पाहायला भेटतात ते. इकडं या साईडला पण आहेत आणि आपल्याला आता इकडनं जायचं आहे सरळ वरती. ह्या वाड्यांच्या बरोबर मागच्या साईडला गणेशाचं मंदिर आहे आणि कोरीव असं एक पाण्याचा टाका आहे तिथं खाली शेजारी, बरंच मोठं टाका आहे. हे बघा, खाली पायऱ्या उतरत जायचं, पूर्ण दगडात कोरलेलं मोठं टाकं आहे. आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
हे बघा, कोरीव अशी दगडात मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर कचेरीची ज्योत आहे. त्याचे पुरातन दगडाचे अवशेष सुद्धा पाहायला भेटतात आपल्याला. हे गणेशाचं मंदिर पाहिलं आपण. तिथून थोडंसं वर आलं की इथं पण एक मोठा वाडा आहे. आणि या साईडने आपल्याला आता त्या झेंड्याच्या जवळ जायचं आहे. हे बघ, ह्या बाजूने जायचं आपल्याला वरती, इथं त्या झेंड्यापाशी. परंतु अलीकडे इथे एक बोर्ड लावला आणि ह्या साईडला काहीतरी आहे, तर ते आहे स्तंभी टाका. स्तंभी टाका. इथे तो स्तंभ आहे आणि आतमध्ये एवढं मोठं आहे हे टाका. वरनं दिसताना बघा कसं बारीक दिसतंय, पण आतमध्ये खूप मोठे आहे. हे टाकं पाहिल्यानंतर इकडेही आपल्याला एक रोड जाताना दिसतोय. तर ह्या बाजूला काय आहे ते पाहू. आलोय आपण बालेकिल्ल्याच्या जवळ. हा पॅच फक्त थोडासा सांभाळून जावा. हा बघा पायऱ्या पुरातन. हा पॅच थोडा रिस्की आहे, सरळ खाली आहे कारण इथून. हे बघा, आणि मित्रांनो, आलोय आपण किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती, म्हणजेच बालेकिल्ल्यावरती, तुंगाई मातेचं मंदिर. पाण्याचा टाका असणार इथं. ओके, बराचसा आजूबाजूचा बराचसा भाग पडून गेलेला आहे, त्यामुळे इथं फक्त आता आपण अंदाजच लावू शकतो. इथं पाण्याचा टाका असणार आहे. तुंगाई देवीच्या मातेचं मंदिरामागे बघा, इथे एक बुरुज आहे, पूर्णपणे नाहीसा झाला, तो नष्ट झाला. आणि इथं वाड्याचे अवशेष आहे. समोर पवना धरण आणि इथं कुठेतरी ते वाघेश्वराचं मंदिर आहे, जे 2-3 महिने पाण्याच्या बाहेर असतं. हा समोर तिकोना किल्ला, हा लोहगड, हा विसापूर आणि हा मोरगिरी. मित्रांनो, आता इथं जे तुम्ही पाहणार आहे ना, आता वरती गेल्यानंतर हे तुम्हाला कुठल्याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार नाही. तुंगा किल्ल्यावरती आपण, आणि आता मी ह्याचा जाताना तर पूर्ण व्हिडिओ बनवेल रोडचा. अतिशय प्राचीन असं भुयार आहे इथं, जे अज्ञात आहे, कोणालाच माहीत नाही आहे. आणि अशा ठिकाणी आम्ही आलोय, दत्ताने शोधून काढले ते. तर जाताना तर तुम्हाला मी आता रोड दाखवेल. खाली जे मारुतीरायाचं मंदिर लागतं त्याच्याच मागच्या साईडने रोड आहे. तर पहिला आपण भुयार पाहू, मग मी जाताना तुम्हाला त्याचा रोडचा व्हिडिओ दाखवतो. हा का इथं ते मारुतीरायाचं मंदिर आणि त्याच्या मागे हे पत्र्याचं शेड आहे. तर इथून मागून आपण चालत आलो ह्या शेडपासून आणि इथनं सरळ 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 ह्या मार्गाने वरती यायचं, डोंगर चढायचा. हे बघा, त्या पाच प्राचीन भुयारापाशी आलोय आपण. तर आतमध्ये बघा, आता जेवढं दिसेल तेवढं आता दाखवायचा प्रयत्न करतो, कारण खूप आतमध्ये आपल्याकडे बॅटरी पण नाही आज.
हे बघा, आणि पूर्ण असा टर्न आहे त्याला. किल्ल्यावरती तुम्हाला हे भुयार कोणाच्याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार नाही. आपल्या व्हिडिओमध्ये आपण हे प्राचीन भुयार पहिल्यांदाच दाखवतोय. बघा, या 2 नंबरच्या भुयारापाशी आलोय आपण.
दोन सोडला तर
खूप आतमध्ये आहे, एवढं मोठं आहे बघा. तर हे आपल्याला 2 नंबरचं अजून एक भुयार सापडलं तुंग किल्ल्यावरती. हे बघा, इथून ते क्लिअर दिसतंय मंदिर आणि ते ह्या साईडला आपण 2 भुयार पाहिली आणि थोडंसं पुढं आला होता आपला विकास भाऊ, त्याला हे तिसरं आणि कोरडं भुयार दिसलं, पण हे लय आतमध्ये आहे आणि आतमध्ये जायची रिस्क आपल्याला खरं तर घ्यायची नाही आहे, परंतु तरी आपण आज जाऊन बॅटरी चालू आहे तुझी,
पूर्ण
लय आत रे,
लय मोठे आहे.
बघितलं का ते किती लांब आहे, त्या दगडापासून टर्न आहे त्याला. आणि
सरळ
केवढं मोठं भुयार आहे हे, तुम्ही विचार पण नाही करू शकत. हे बघा, ते समोर दगड दिसतात ना, त्या दगडापासून डाव्या साईडला टर्न गेलेला आहे त्या भुयाराचा. तर हे इतकं मोठं भुयार आहे. हे बघा, हे समोर जे दगड आहेत ना खाली पडलेले, हे जे दगड आहेत ना, हे इथनं असा टर्न गेलाय आतमध्ये, फार सरळ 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 असं सरळ आहे फार आतमध्ये. हे खूप मोठं आणि खूप आतमध्ये भुयार आहे. आणि माझा अख्खा आवाज आत घुमतोय, याचा अर्थ आतमध्ये रूम आहे कुठली तरी मोठी. खूप मोठं असं भुयार आपल्याला पाहायला भेटलंय. बघा पाठीमागे ते मंदिर आणि ह्या तिसऱ्या भुयारापाशी होतो आपण आता, जे आता पाहिलं आपण. खूप आतमध्ये आहे, खूप खोल आहे, आपण विचार करू शकत नाही. आता आपण बॅटरी नाही आणली, नाही तर आपण बराच आतमध्ये जायचा प्रयत्न केला असता. आणि अजून एक चौथं भुयार जाताना सापडलंय पुढं, तर तिकडे चाललोय आम्ही. रोड थोडासा अवघड आहे, त्यामुळे इथं आता मी रेकॉर्डिंग बंद करतो, भुयारापाशी गेल्यानंतर चालू करतो. चौथ्या भुयारापाशी आलोय आपण आणि ते इथं आहे, इथं आतमध्ये आहे. दत्ता गेलाय आतमध्ये.
लाईट लावत बसतो.
तर जेवढं जाता येईल जरा तेवढं जायचा प्रयत्न करू आपण.
पुढं टर्न आहे करायचं आता.
नाही.
लयत माशा राव. हा, तिथनं खाली उतरतंय होय ते. आणि पाणी आहे तिथं.
चांगलं आहे का बघा म्हणलं प्यायला. दगड होय हो.
नको मग, घाण झाले पाणी लय. बघा, इथपर्यंत आलोय आणि पुढं पाणी झालंय, त्याच्यामुळे आपल्याला जाता येणार नाही पुढं.
तिथे ये ना. लय घाण पाणी.
हे बघा सर रे.
एक किती
हे बघा.
दिसलं का?
दिसतंय.
आपण रस्ताच आहे हा?
रस्ताच आहे, पाणी नंतर झालेले. आणि मस्त आतमध्ये चांगला खडक आहे, त्याच्यामध्ये अजून खोदत गेलेत. तर हे अशा प्रकारचं भुयार, हे थोडंसं बारीक आहे त्या भुयारापेक्षा, पण आतमध्ये पाणी असल्यामुळे खूप लांब असणार हे पण.
लोक मोठा असणार.
बराच मोठा खड्डा आहे हा, बराच मोठा आहे हे भुयार, खूप मोठा असणार आहे आतमध्ये सुद्धा. हे बघा, आम्ही भुयाराच्या आतमध्ये आम्ही त्या आत्ताच्या.